हा हा
एवढी तब्येत झाली तवाली, तुला काहीच वाटत नाही का ग?
म्हणजे आता मला काय वाटणार आहे?
थोडं खाणं कमी कर ना, खाणं कमी कर.
अहो खातच नाही, जेवणच जाईना एवढ्यात.
अगं सकाळी चहा नाही पेत, त्याच्या आधी नाश्ता करते तू. हा तुला होतंय काय?
म्हणजे तुमचं नुसतं मला खाण्यावर लक्ष आहे आणि स्वतः दहा वखत खाते त्याचं काय?
तुझं खाऊ खाऊ सुटले का काय तुला? का बोताडे तुझ्या पोटामध्ये? काय बे रताळा खातोय अगं?
हा कोण ग बाई?
हो पटत आहे तुम्हाला जावाई?
हा
अगं जावाई.
बाय
मामी मामी
हा हे बाप, अच्छा हे काय असं?
जावय
मामी.
हो अहो सासूबाई तुमची ती.
जावय
हा मामीच आहे ना,
आणि मग तुम्ही डायरेक्ट असं काय मला भेटा ना.
लय दिवसाचं भेटलो नाही.
हा जरा
नको तटोच होत
जावई कधी आले तुम्ही?
हे चष्मा टोच होता.
कधी आले?
<laughs> मामी आता आलो मामी.
हा काय हो आताच आले का?
काय?
काय
बरं आहे ना जावई?
हा
माय मंजुळी बरी आहे ना?
काय आहे ती बरं याव जसा.
हा काय बोल राहील तुम्हाला पटत का पाहुणे?
हा उदासा
हो पाहुणे मामा तिला आणून घाली तो मामीला पाठवा करायला,
हा
काय करायला?
स्वयंपाक करायला.
का पाहुणे का डोक्यावर पडलं?
पाहुणे मंजुळीचं काही खटकलं तरी पाहुणे
हा
काय रोजच खटक काहीच करीत नाही, स्वयंपाक नाही काही नाही, भांडे कशीत नाही.
म्हणजे
बरी ना तिची तब्येत?
हा बरी ती नुसती घाली ती काढी ती घाली ती काढी ती त्या याच्यात ते जात हात घाली ती आणि ती चटणीवर काढी ती टाकी ती वाळत घाली ती रोज.
हा काय हा
पंधरा दिवसापासून उपाशी मी.
चटणी म्हणजे काची?
ते नाही का लोकांचे आणून आणून द्या ते कुटायला.
अरे
हा का?
हा लाल मिरच्या.
त्या लाल मिरच्या नाही का मुसळात कुठे तो.
हा
हा हा हा
हा मग त्या घालती तो, मग पाहुणा म्हणतो.
हात हात घाली ती काढती,
म्हणजे तुम्ही तिला आता मिरची कुटायला लावलं का पार?
आणि मग आता काय कुठे मग आता सासरवाडीचे माणसं कसे राहते आपल्या माणसं काही कुटायला नाही
मग काय केलं
बया पोर पार जाम करून ठेवले असेल जावाय तुम्ही.
तेव्हा मग सारखं हातात धरून धरून धरून.
हा
हा
नाही मामा धरतच नाही ती.
आणि तिला का नाही घेऊन आले तुम्ही?
हा मग आमच्या पोरीला भेटायला आम्हाला.
मामा काहीच होत ना मामा,
हा?
हा
आता काय आता काय हा
पंधरा दिवस
हा जावायला काय झालं?
फो फो
जावाय तब्येत बरी ना तुमची? हा
चला मामी तुम्ही तुम्ही पाणी आणा मामा घरातून.
पाहुण्याला काय झालं पाय ना तू. कोण लाईट नाही ना आमच्या, पाणीच नाही नळाला.
हो ग बसा, पाणी देऊ का तुम्हाला जावाय?
तुम्ही नका मामा जातील ना, आपण तवर
हा हा
हा कोण
बसू ना इकडे खाली बसू ना.
काय करावं पाहुणे?
नाही पाहुणे.
जावई या बा तुमची तब्येत आहे ना बिघडली वाटतं बरं का?
मामी
हो
हा हो मला पाहू दे, मंजुळीला फोन लावू द्या.
नाही मामा, मामी नका लावू तिला पण
जर आपल्या पुरे फोन लाव बरं.
नाही नाही काय खटाकलंय का तुमचं तिचं?
नाही.
पाय बरं मग फोन लाव बरं. का ग म्हणा,
हॅलो मंजुळे बरी का बाई? हा पाहुणा तर इकडे आलाय. तुला नाही विचारलं? मग पाहुणा का नाही विचारता आला काय? तब्येत बरी नाही पाहुण्याची बाई, रडू राहिला इकडे येऊन.
अगं पंधरा दिवस झाले तेव्हा येऊन गेलाय पाहुणा.
काय खटाकलं काय? नाही बर बर ठेव मग. हो पाहुणा विचारून नाही येईल घरून तुला.
काय ग? नाही
हा हा ती तिकडे जेवाय वाट पाहती तुमची.
काय मग तुम्ही इकडे कुठे आलते?
हा मी मामी का
मामी का?
मामी का?
आणि मामी काय काम?
करायला जेवण
मामी का करायला
अहो मंजुळीनी स्वयंपाक करून ठेवलाय तिकडं तुम्हाला.
ती वाट पाहती पोर.
मग
आणि तुम्ही इकडे कुठे चालले मामी का करायला?
जेवण जेवण करायला
हा अहो आमच्याच घरात पीठ नाही सारं सगळं आमच्या दोघांचे तेच वाद चालले.
तुमचे मामा मला म्हणते लय जाडी झाली खाऊन खाऊन, तेच चाललंय आमचं.
हा
मी करतो ना बारीक
हा भारी.
कोणला
मामीला.
खबर?
मग काम किती काम आहे आमच्याकडं करायला, इतक्यात बारीक होऊन जाईल मामी.
हा बरोबर, पाहुणा म्हणतोय बरोबर.
हा
आपण मी काय जाऊ बाबा?
जाते का चार आठ दिवस जाते का?
अहो
कायमची ठॉ मामा, कायमची ठॉ जिम लावून देऊ आपण.
हा
पुरीला आताशी सातवा महिना चालू आहे, लगेच कायला येऊ मी तुमच्याकडं?
म्हणून तर म्हणतोय मामीला नेतो.
नाही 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 नका एवढं लवकर नका. काय होते अहो जावाई दारी कुठे एवढं लवकर येऊन झालं होतं का?
पोरीला सातवा महिना आहे.
अहो नव्या महिन्यात येते ना मी तिची डिलिव्हरी.
नाही मला तिला नाही करता येऊ राहिले पोळ्या.
हा नवा ना अहो बसल्या बसल्या करी फोन नंबर सांगितलं ना तुला.
हा
आणि तिला स्वयंपाक केला ती म्हणली ना आता.
नाही बसता हे कर
मी म्हणले पाहुणा लगेच बाळात पाण्यालाच गेला आला काय
नाही म्हणजे मग तो तुला नाही देणार, मग आपल्या दोघायला देईल ना.
म्हणजे नाही ना. हा पाहुणे तुम्हाला दवाखान्यात न्यायला लागेल.
त्यामुळे राहिलाय पाहुण्याच्या. हा
कोणाकडं?
हा
थांबा, जवायच्या बापाला फोन लावतो मी.
हा बापाला फोन लावता, बोलून घ्या बरं.
हा बापालाच फोन लावतो, कारण की तुमचं पोर काय आहे आमचं.
हा तिथं पोर वाट पाहते, नेमकं झालंय काय यांचं कळायला पाहिजे ना.
हा हा बस बस बस. तेच ना.
हा लावा बरं फोन,
हॅलो ये बा,
बोला.
कुठे आहे तुम्ही?
घरीच आहे माझ्या माझ्या
अहो मग मी काय तुम्ही या ना आमच्या या ना.
लवकर या म्हणा.
का हो?
अहो ते जवळ आली सारखे माझ्या मामीला पाठवा आमच्या घरी दोन चार महिने दोन चार महिने काय रडत येऊन. हा हा
अच्छा तुमच्याकडे आले? अहो, त्याला तर मार्केटला पाठवलं होतं पैसे आणायला व्यापाऱ्याकडं.
काय गांठ्या पैसे मोकळ्या हातात आले, हात हालीत आलाय आणि आमच्या जवळ येऊन रडून राहिला तर रव रव मामीला म्हणतो कवळी मारू कान हात धरू कान.
अरे अरे अरे
हा दातच पाडले आता बोलायला लावू नको मला.
ओ मामील नाही, मामील
हा पटक्यान येई बोला बोल.
तुम्ही पटकन या बरं इकडं.
थांबा थांबा थांबा, मी येतो तिकडे काही.
हा लवकर लवकर या.
आलो आलो.
काय आहे पटक्यान काही व्हायच्या आत पाहुण्याला दवाखान्यात पळवलं पाहिजे.
हा
हा मग हा बया बरं झालं
मामी
का
येई बा.
पा आता पा. अहो पाहुण्याच्या डोक्यावर काहीतरी परिणाम झालाय.
तुम्ही शांत बसा. तुला मी घरून कासाठी पाठवलं होतं सकाळी?
पैसे आणायला मार्केटला ना चाललो ना मग.
कुठं? हा चाललं.
हा
ही काय मार्केट कमिटी की तुला मार्केट कमिटी दिसते का ही?
यांनी बोलून घेतलं मला.
हो आम्ही कधी
का रे?
पा आता पाय म्हणजे आम्हाला यायच्या अजून खत वाटले का?
बोलावलं?
म्हणजे आमची पोरीला नाही फोन केला आम्ही.
या बाय तुम्ही नवरा बायको आहे ना, तुम्ही बी खोटं बोलू राहिले.
काय
अहो येई बा, ये जावई अचानक आले आणि माझे डोळे धरले.
हा
तिकडं पोरीला फोन लावला, ती म्हणती
हा असे
या बाय मा पोर खर, या बाय खरं बोलत असत ते पोर.
हा मामीनेच सांगितलं तो धर्म आहे. डोळे डोळे दाबून धर बोलले नव्हते का तुम्ही काल?
काय?
फोन म्हणजे फोन होतोय का तुम्हाला?
अहो काय बोलू राहिले?
चहा तिथली हाय.
हा?
हा
ए ए कल्ला कल्ला करायची काम बंद करावं. मा पोराला बोलून का घेतलं?
म्हणजे जवळ लावलं का?
हा
अहो काय धरायला लावलं? तुमच्या डोक्यात का पाणी झालं का? तर जावई पडले डोक्यावर पडलाय ते येऊन येणच आमच्यात भांडणं लावून देऊ राहिला.
हा हा
हा का?
हा तिकडे पोरीला फोन केला, ती जेवायला वाट पाहते, हा पाहुणा इकडे चाललाय थोबाड घेऊन.
हा
मामी म्हणे मामा नाही धरीत म्हणे तू
आणि डायरेक्ट आले आले बघ काय माहिती का मला करून द्या पण ही कोणती पद्धत?
त्या जेवण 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 भूक लागली
हा आणि आम्ही पुरीला फोन लावला तर पुरीने स्वयंपाक करून ठेवलाय आणि जेवायला वाट पाहते.
आणि तुम्ही त्या जवळच ऐकू राहिले काय?
हा?
हा
नाही नाही आम्हाला नाही भाऊ, पोरच पाठवले, उद्या येतो पोर घेऊन जाऊ.
तिला डिलेवरीला
हा
ए ती पोर खारू घाला तुम्ही, पण मा पोरगा तोडी त्या का मापासून
इकडं आणा.
म्हणजे
हो आम्ही
कुशल फोन फोन करून बोलून घेतलं तुम्ही.
त्याला काय नालायक बा बापाय पाय किती नालायक आहे हा?
उलट आम्ही तुमच्या कानावर घालायसाठी बोलावलं इकडं
हे असं का न घालायला
म्हणजे काय बा
का तुमचं पोर येऊन घेऊन जा.
का रे भाऊ? तुला फोन कोणी केला
काय
आता? हा
काय हो जावई, तुम्ही भांडण लावायला आले का इकडं आमच्या मध्ये? हा
त्याला पैसे आणायला पाठवलं आणि तुम्हाला माहिती आहे पैसे घेऊन येईल जावं इथं पन्नास हजार रुपये
अहो काय त्याला आले त्याला विचारा पाहुण्याला
हो तुमचा पैसा
ना.
काही नका बोलू जरा.
आहे
हा
काय
घरी ठेवली घंटा.
पण काय करू आता?
अहो मेंटल झाले, प- जाऊ द्या घरी जाऊ द्या. या येड्याच्या
हा हा मेंटल झाले.
मामा असं मेंटल तुम्ही झाले असल.
येड्याच्या हॉस्पिटलमध्ये जाऊ द्या यायला.
हा तुम्ही काय बोलले होते मला काल?
काय
काय
मग
काय बोललो होतो सांगतो सांगतो काय बोलले होते
काय बोलले ते? हा काय बोललो होतो आम्ही?
काय बोललो ते
सांगूनच टाका आम्हाला. तू आता हाय काय नको करू.
मग कालच झाले ना बाळा तिने यांच्याकडून ठकी,
हा?
यांच्याकडून काल तुमच्याकडूनच झाली ना काल
काय
काय
ठकी बाळातीन काल तुमच्याकडूनच झाली ना?
आणि तुम्हाला काय माहिती?
बाबो,
मी पाहत होतो मायक शूटिंग,
काय
अहो सगळ्या खबऱ्या राहतात त्याच्याकडं.
का
मायक शूटिंग मी खरंच तेच मी तेच सांगायला मुद्दा म्हणून
पण त्या ठेकेदार मा काय समज?
हा
आलो.
हो तुम्ही आता माव इतक्या टायमात येता आणि थोडी होते कोणची ठकी ठकी कोणची होती आई बापू?
याच्यामुळेच मी मुद्दा म्हणून नाटकी केली.
हा
मग ठकी ठकी बाळातीन कस काय झाली मग?
मग तिची दिवसभर असेल मग झाली असेल.
नाही पण भरले कस काय तिचे?
मग
हसू राहिले निर्लज्जवानी.
तिच्या नवऱ्याकडून भरले का बाको भरले?
नवराच नाही तिचा वारेल नवरा.
यो बाया, म्हणजे जावाई मोकळं मोकळं सांगा, म्हणजे ठकीच आणि यांचं काय होतं का?
दोन वर्ष झाले. हाय आता काय सगळं मोकळं सांगा त्या का काय तर
मग काय मग
म्हणजे येई बा तुम्हाला माहिती का?
मला या पोरा भरोसा आहे माझा पूर्ण.
हा हा ना
सगळ्या गावाच्या खबरा राहतात त्याच्याकडं.
तुम्ही रोज रात्री उतरेल राहतं का नाही यांचं चेहरा उतरेल राहतो का नाही?
काय तरी म्हणले का माणूस आहे ना तिकडं तोंड करून का झोपतो?
हा
हा, म्हणजे रोज ठकी का जाते तुम्ही?
राईट राईट राईट.
का जावाई खोटं नाही बोलणार मला.
बर तुला आतापर्यंत जाव थांब.
हा
अरे त्या जावायचं काय किती आतापर्यंत तर आपल्याला किती बोंगावलं हा
या बाय खरं सांगायचं, खरं
हा
काय?
सांगायचं काय ठकीचं तुमचं काय सांगा पटकन.
अरे टाकीचं मा काय आहे आता माय काय
तुमचं बा बारीक काबर होत? तोंड बारीक काबर होत?
हम्म
अहो उन्हाने होतेच असते ना,
का आता उन्हा नाही वाटत?
उन्हाने
थंडी नाही उन्हानं
थंडीना उन्हा ना थंडीना उलट तो चेहरा सुधरत असतो, बारीक चेहरा होतो.
हा
आणि बाई बोलून राहिली ना तिकडे तोड करून झोपा राव तुम्ही या वयामध्ये काही लाज वाटाय पाहिजे. हे आपण चला आपल्या आपल्या घरी चल.
बरं आहे बाय येई बा
मामीला जाऊन घेऊन
हा
तुम्ही जा आता जावाय बापू.
यायला द्या.
तुम्ही तुम्ही चाला पोळ्या करू लागायला तर चालून.
नाही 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 हाय बाय पोर आहे.
चल चल जाऊ दे.
मी आहे ना तुम्ही गेल्यावर यांचं काम काढीता.
हा
करा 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 काय नादी लागत यांच्यावाले,
या मग जावाय तुम्ही आता आहे ना तुम्हाला चहा पाणी कराय मला इच्छा नाही होऊ राहिली.
नाही नाही गॅस संपेल आपला,
काय करू नका.
हा
गॅस संपेल.
चल त्या व्यापाऱ्याकडे जावं लागलं आता परत.
नाही नाही गॅस पाहते ना मी आता.
जा पाहुणे जा, दिला आमच्या घरात जाळ करून.
हा चांगला नीट करा या वया.
आणि परत आपल्याला दारात येऊ नका आता. हा दारात यायचं नाही
जावायला
ए दारात येऊ
नाही
बोलायचं काम आहे.
नका.
नाही नाही हा
हा जावायने खरं सांगितलं
खरं खरं बोलायला
हा मग
हा
मिरची मिरची
नाही या दारात मी सांगतो शिलाबाईला बी तुमच्याबद्दल सगळं.
हा
आता
हा जाय सांग जाय.
शिला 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 कोण आहे?
त्यांना विचारा ना.
शिला कोण हो? हा.
अहो त्याचं काय किती जावायचं म्हणजे आता जावायला सगळं सांगत म्हटलं का मी.
हा, काय कोणी शिला नावाची असेल वाटलं दुसरी आहे ना?
सासरा काही जावायला काही बनेल का असं?
हो, मला नीट सांगा तुम्ही.
काय?
जावाय बापू, शिला कोण आहे?
शिलाला तिसरा महिना लागला आता.
आणि ठकी बाळा ती कोण?
यांच्याकडून
हा पहा तुम्ही सोन्यासारखी बायको, लाज वाटाय पाहिजे लाज.
टक्के बात नाही.
बाई बाई बाई, आता मी काय करू? तू आणतो.
अरे शांत शांत अगं त्या पाहुण्याचं काय का ती आईला पाहुण्याला आईला काय करावं आता?
नाही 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 घर घरात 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 ना गल्ली गवळा होईल घरात.
ए शांती, अगं त्या पाहुण्याला पार दिला आपल्या त्या घरात वाद लावून.
चल अमोल चल चल.
मर तिकडे, पाहुणा खोटं नाही बोलणार, जावाई खरं बोलत आहे.
हा का?
मला माहिती, माझा जावाई विश्वास आहे त्याला.
हे?
हा का मग मावर आहे का?
हा, म्हणजे ते शिक कोणची?
मावर आहे की मग?
मामा, मामी, तुम्ही जर आता यांना मारलं नाही तर मी संतोषचं सगळं सांगून देईल.
हा? हा. काय?
संतोष बद्दल तुमचं सगळं सांगून देईल.
संतोष कोण?
म्हणजे इथे आहे का संतोष बरोबर?
हो, अहो, काय करू राहिले तुम्ही?
ए, ए, घरात भांडा रे तुम्ही.
ताप आता इथे का कोणता सत्य तो का आता सत्य कोणता आता?
हा? अहो, त्या जावायचं काय ऐकत?
हा?
जावाय बापू, अहो काय चालवलं तुम्ही?
हा? हा?
मी राम्याबद्दल काहीच सांगणार नाही.
पण स- त्या बा- रामे आहे का?
सध्या
येई बा.
तुझ्या आईला- शांती तुझ्या आईची- सत्या आणि र- रामे का?
ऐका ऐका, अहो का अहो ऐका हो तुम्ही थोडस. अहो त्या जावय, हा?
दोन दोन आहे का?
अहो काहीच नाही हो, ते जावय येई बा, पाहो त्यांना सांगा हो काय.
हा? आईला मला तर चक्कर येऊ राहिली, मला बसायला जागा तरी द्या तुम्ही.
आईला ए शांती
ऐका ऐका, येई बा, पो- अं,
हं?
अं?
जावई ना डोक्यावर परिणाम झाला, पटकन दवाखान्यात घेऊन जा तुम्ही पहिले.
शांती अरे काय झाले?
अहो काय करू राहिले असे?
काय कर राहिले?
अहो मी काहीच नाही करेल ना.
अं? दोन दोन का?
हे तुम्ही घरात जा मारा, घरात जा रे घरात.
अं?
हे अमोल चल रे, हे बाबा चल.
आईला काय
मी जाऊ का मामा?
हा चल,
हा हा, जा जा तुम्ही निघा.
जा जावायचा बा जावाय खोटं नाही बोलला.
चांगला डब्बा टाक.
बरं, सांभाळा तुमच्या लेकाला आणि आम्ही उद्या पोर घेऊन येणार आहे.
हा हा हा
राम राम, तुम्हाला असं जावाय नकोच आहे आम्हाला.
जा घरात भांडा घरात जा.
आईला काय असं
अ, अहो का- हा?
दोन दोन ठेवले.
अहो काय करू राहिले तुम्ही?